नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता रोज सकाळी 9 वाजता जो नियमित क्लास आमचा या ठिकाणी होतो, तर तो क्लास आपण संपूर्ण या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा क्लास अटेंड करायचा असेल त्यांनी रोज सकाळी 9 वाजता या क्लासला जॉईन व्हायचं आहे. आणि जॉईन होण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जे बुलढाण्यातील विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे तीन विषय जे सर्व परीक्षांना आवश्यक आहे, तर त्या परीक्षांची एक स्पेशल बॅच सुरू करणार आहोत. ती बॅच आपली चालू होणार आहे 3 सप्टेंबरपासून संध्याकाळी 6 ते 9 वाजता. तर ज्यांना या बॅचमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तिथे संपर्क साधावा. त्याच पद्धतीनं जर संध्याकाळी जमत नसेल तर सकाळी 8 ते 11 आपली एक नियमित बॅच या ठिकाणी सर्व परीक्षांसाठी सुरू आहे. ठीक आहे.